एका लग्नासाठी आम्ही गेलो होतो. लग्नाच्या वेळी स्टेजवर नवरदेव आणि नवरी उभे राहिले. अंतरपाट धरण्यात आला, विवाह लागला. पोरगी सारखी पाठीमागे पाहायची, सारखी राऊंड राऊंड मागे पाहायची, सारखी राऊंड राऊंड मागे पाहायची. म्हणलं अरे लग्न चाललंय, नवरदेव आणि नवरी तर किती धुंदीत असतात लग्नामध्ये, एकमेकाशिवाय त्यांना कोणी सुचतच नाही. पण ही पोरगी सारखी पाठीमागे का पाहते? सप्तपदी चालली, कन्यादान होत असताना सोर पोरगी सारखी इकडे तिकडे पाहायची. एका बाईला मी विचारलं, काकू ह्या पोरीचं लग्न मनाविरुद्ध होतंय का? ही पोरगी सारखी इकडे तिकडे पाहते. ते म्हणे कसं आहे ताई, पोरगी अं, दुसऱ्या कुणाला पाहत नाही, लग्न काय बळजबरीनं नाही. पण ताई ही पोरगी ना तिच्या बापाला झाली, ही पाचव्या नंबरची पोरगी ताई, नको असताना झालेली पोरगी, एक्स्ट्रा झालेली काठी. ही पोरगी बापाला मान्य नव्हती. हिला मारण्यासाठी अनेक प्रयोग केले, पण पोरगी काय गर्भात नेली नाही. आणि जन्माला आल्यापासून बाप ना या पोरीला बोलतच नाही. आज लग्न लागले, पोरगी नवऱ्याच्या घरी चालली, तरी सुद्धा पोरीला एकच आशा आहे, बाप आत्ता तरी माझ्याकडे बघेल आणि आत्ता तरी मला बोलेल. बघा ना ताई, सारखी पोरगी बापाकडे पाहते. पोरगी सारखी बाबाकडे पाहत होती, पण बाप लांबूनच असा वटारल्या डोळ्याने त्या पोरीकडे पाहत होता. लग्न झालं ज्या पोरीचं, तरी तिच्याकडे वटारलेल्या डोळ्यानेच पाहत होता. कन्यादान झालं, साडं भरलं, रंगणात चोरणी झाली, पोरीचे पाय धुतले गेले. पोरगी सगळ्याच्या गळ्यात पडून रडत होती, बापाकडे पाहत होती, पण बाप पोरीच्या जवळ जात नव्हता. पोरगी फक्त म्हणत होती, आई बाबा नाही भेटले, बाबा नाही भेटले, सांगा ना कोणीतरी बाबाला, बाबा नाही भेटले, आई बाबा नाही भेटले. पोरगी गाडीत बसायची वेळ आली तरी बाप मात्र पोरीच्या जवळ जायला तयार नव्हता. मलाच राहवलं गेलं नाही. म्हणलं महाराज लोकांचं लोक ऐकतात, आपण तरी जाऊन पाहावं. म्हणलं काका माझी आणि तुमची ओळख नाही गड्या. ते म्हणे ताई असं कसं, आम्ही ओळखतो तुम्हाला, तुम्ही नसताल ओळखत आम्हाला. म्हणलं काका तुमच्या लग्नाला आलो गड्या, एवढ्या वेळ आम्ही कुठंच थांबत नाही, पण माझा पायच ओढवला गेला नाही काका. अहो लेकरू किती वेळच तुमच्याकडे पाहताय लग्न लागल्यापासून. काका अहो जा ना त्या चिमणीला दोन शब्द बोला ना. ज्यावेळी शब्द ऐकले ना त्या माणसाने लांब श्वास टाकला आणि नकळत त्याच्या डोळ्यातून पाणी आले. त्याने जमिनीकडे पाहिलं, अश्रूचा बांध फुटला आणि माणूस ढासा ढासा रडू लागला. ताई झाल्यापासून अजून एक शब्द बोललो नाही हो कार्टीला, पण पहा ना माझ्याकडेच बघती.
ताई पाचवी पोरगी झाली असं वाटत होतं गर्भात मारावी. अनेक प्रयोग केले पण ताई कार्टी नाही मेली गड्या. जन्माला आली ताई, पाजू दिला नाही तिला तिच्या माईला. वाटलं टाळूला जीभ चटकून कार्टी मरण, पण नाही मेली कार्टी. पाचवीच्या दिवशी नाहणीत पडली हो, पालथी पडली, असं वाटलं मरती आता कार्टी, पण नाही मेली हो. महिन्याची पोरगी होती, शेतात बायकोला कामाला नेलं, अंगावर टाकू दिलं नाही पांघरून, झाडाखाली टाकली. वाटलं काहीतरी डसून चावून कार्टी मरण, पण नाही मेली. लहानाची मोठी होऊ लागली हो, कधी कपडे घेतले नाही. मोठाल्या पोरींचे कपडे घालायची, फाटलेले असले ना तर या कार्टीने शिवून घातली हो ताई. पण सगळ्या पोरीपेक्षा ही कार्टीना हुशार निघली शाळेत, एवढी हुशार होती. मास्तर सांगायचे, रामभाऊ पोरगी फार हुशार आहे हो तुमची, आज बक्षीस भेटणार आहे आणि आई वडिलाचा सत्कार ठेवलाय, या बर का तुमच्या पत्नीला घेऊन. हजार वेळा बोल मास्तरने, पण नाही गेलो ताई. कार्टीचं कधी कौतुकच नव्हतं. तालुक्यात पहिली आली कार्टी, जिल्ह्यात पहिली आली, पण कौतुकच नव्हतं. तिच्या हाताने कधी पाणी पिलो नाही, तिच्या हाताने कधी जेवण वाढून घेतलं नाही. एकदाच बायको घरी नव्हती, त्यामुळे ह्या कार्टीनं मला वाढलं. भाजीत मीठ कमी पडलं, बायकोने भाजी केली होती, पण जसं ताट उचललं कार्टीच्या तोंडावर फेकून आणलं, पण नाही मेली. एकदा पाणी आणलं तिने मला आणि तांब्यात बोट बुडवलेलं होतं, बस तेवढाच राग आला, तांब्या फेकून मारला हो पोरीला, पण नाही मेली. कधी तिचं कोड कौतुक केलं नाही, कधी प्रेमाने जवळ घेतलं नाही तिला. एवढं वाईट वागलो, शब्दाने कधी बरं बोललो नाही तिला, कधी मांडीव घेतलं नाही, कधी अंगावर हात फिरवला नाही, कधी नीट बोललो नाही. पण बघा ना ताई, कार्टी सारखी माझ्याकडेच पाहती हो, सारखी माझ्याकडेच पाहती. लई वाईट वागलो गड्या. पण आता जर तिच्या जवळ गेलो ना तर रडणंच थांबणार नाही गड्या माझं. आपली तर हिंमतच नाही जाण्याची पोरीची, पोरीच्या जवळ नाही जाऊ शकत ताई. मी हात जोडले, काका आम्ही कुणाला रिक्वेस्ट कधी करत नाही, पण जा ना पोरीसाठी. व आता या क्षणीच फक्त तुमची पोरगी, आता उद्यापासून तुम्ही बोलावलं तरी पोरगी सासरी माहेरी येणार नाही काका, एवढा चान्स आहे तुम्हाला. कडकडून मिठी मारा तिला.
पोट भरून तिची भेट घ्या, उद्यापासून पोरगी भेटणार नाही तुम्हाला. आणि जरी गेलात ना तर पोरगी आतल्या खोलीतून बोलील ना, तुम्हाला बैठकीत बसावं लागेल, तुमचा अधिकार संपलाय आता काका. पोरगी गाडीत जाऊन बसली, गाडीचा दरवाजा लागला, पण पोरगी काच काही वर घेऊ देईना आणि ड्रायव्हरला काही पोरगी स्टेअरिंग फिरू देईना. पोरगी रडत होती, अजूनही आशा होती, येईल माझा बाप, भेटेन मला. तेवढ्यामध्ये आता त्या ड्रायव्हरने गिअर टाकला, स्टेअरिंग फिरवणार, चावी लावली, गाडी धकणार, काच वर जाऊ लागली. तेवढ्यामध्ये तो बाप पळत पळत आला. सगळे लोक त्याला वाट करून देत होते. एखादी गाय जशी नुकतीच व्यायलेली असावी आणि तिला चारण्यासाठी तिच्या मालकाने शेतात न्यावं, पण संध्याकाळच्या समयाला ती गाय शेतकऱ्याने घरी आणावी, त्याच्या हातून निसटावी आणि हंबरणाऱ्या वासऱ्याचा का आवाज तिच्या कानावरती पडावा. त्यावेळी ती गाय जेवढ्या आकांताने त्या वासराच्या जवळ धाव घेते ना, हंबरडा फोडत हजार लोकातून हा नवरीचा बाप वरबाप रस्ता काढत काढत पळत होता. पळत आला, गाडीच्या दाराजवळ येऊन थांबला आणि मोठ्याने आवाज दिला, तायडे पप्पाला नाही बोलायचं, मला नाही बोलायचं बेटा, मला न भेटता चाललीस. त्या पोरगीनं दानकन दरवाजा उघडला. जसा दरवाजा उघडला ना, धावत पळत गेली आणि बापाला कडकडून मिठी मारली. ढस ढसून पोरगी रडत होती. ते रडणं काय दोन दिवसाचं होतं का? जन्माला आल्यापासून बाप होता, पण खऱ्या अर्थानं आज तिचा बाप तिला भेटला होता. फक्त पोरगीच रडत नव्हती, तर बापही डस डसून रडत होता. फक्त बापच रडत नव्हता, अख्खा समाज रडत होता. आतापर्यंत नवरीच्या आया रडताना पाहिलेल्या असतील, पण या बापाची आणि पुरीची भेट होताना नवरदेवाची माय सुद्धा रडत होती. अख्खा समाज रडत होता. रडून रडून पोरीने बापाचा शर्ट पाठीमागून ओला झाला होता आणि बापाच्या अश्रूने पोरीची ओढणी सुद्धा ओली झाली होती.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी.
वा
झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला.
वा,
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय र गड्या उमगाया बापर.
उमगाया बापर, लई अवघड हाय र गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
लई अवघड हाय रे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेला, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेला. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या पाचोळा जिन राणो माळ, जिन राणो माळ. घडीभर तू थांब गड्या ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
वा
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
लई अवघड हाय गड्या
उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर.
वा. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटा मंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची हाकर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. आई जितकी महत्वाची माझ्या दादांनो, बापही तितकाच महत्वाचा आहे गड्या. कदाचित आईचं प्रेम व्यक्त करता येईल, त्या बापाला कधीच प्रेम व्यक्त करता येत नाही. किती निर्दयी माणूस असू द्या, अरे बायको मेली भर तारुण्यात नाही रडला तो बाप, त्याची माय मेली नाही रडला तो बाप, पण पोरगी वाट लावण्याचा इतका प्रसंग हृदय द्रावक आहे ना, किती कठोर हृदयाचा किती निर्दयी माणूस असू द्या.